नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आहे वेळ अमावस्या आणि आमच्याकडे वेळ अमावस्या कशी साजरी केली जाते तेच तुम्हाला थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न आहे. चला तर आपण पाहूया. वेळ अमावस्या म्हटलं की आपण असं तर एरवी शेतामध्ये जेवतो, पण जेवढा उत्साह आणि आनंद आणि जेवढी मज्जा वेळ अमावस्याला येते ना तेवढी आपण एरवीच्या वेळेस येत नाही. तर आमच्या भागात तर खूप वेळ अमावस्या चांगल्या प्रकारे साजरी करतात. धाराशिव आणि लातूर जिल्हा हे दोन जिल्ह्यामध्ये वेळ अमावस्या खूप छान साजरी केली जाते आणि भरभराटीने प्रतिसाद पण असतो. ज्यांच्याकडे शेत नाही आहे त्यांना पण बाकीचे मित्र वगैरे आहेत ते त्यांना घेऊन त्यांच्या शेतात जेवायला जातात. सगळे एकत्र येतात आणि मस्त एन्जॉय करतात. तर हे पहा, इथे आहेत हे पाची पांडव, यांची पूजा करून घेतली अगोदर आणि त्यांना नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं. आणि आपल्यात जेवढे असतील किंवा आपले मित्र असतील, मैत्रिणी असतील त्यांना जेवायला बोलवावं लागतं. आपल्या घरातली सगळी मंडळी ते शेतात सगळे एकत्र येऊन जेवणं करतात. तर खूप छान वाटतं आणि आनंदही वाटतो, कारण की खरंच ही वेळ अमावस्या म्हटलं की वेगळाच उत्साह असतो. तर जेवायला काय काय बनवलं आहे, इथे घुगऱ्या बनवल्यात, वरण बनवलेलं आहे, भात, फळं आहेत, गोडमध्ये शिरा बनवला, पुरी बनवली, भजे आहेत इकडं, पापडी पण तळलेली आहे आणि वरणफळ बनवले जातात. आंबील, घुगऱ्या, खीर, वडी हे सगळं जेवायला बनवलं जातं. तर इथे मस्त झालेलं आहे, आता जेवणं चालू आहेत. तर आता जेवणं पण उरकलेली आहेत आमची. चला आता शेतात फेरफटाका मारून येऊया आणि आपल्याला काय काय शेतातून ताजे ताजे भाजीपाला, फळभाज्या काय असतील ते घ्यायचे. तर हे पहा, इथे वाटाण्याच्या शेंगा. तर वाटाण्याच्या शेंगाला मस्त शेंगा लागलेल्या आहेत आणि आम्ही ताईच्या शेतात आलेलो आहेत. तर ताईच्या शेतामध्ये भाजीपाला, फळं वगैरे तर भरपूर काही तिच्या शेतामध्ये असतं. तर शेंगा तर खूप छान आहेत, आम्ही भरपूर काही शेंगा तोडल्या. मकाचं कणीस एक भेटलं. तर हा आहे राजगिरा आणि त्यामध्येच नाचणी आहे. नाचणी जी पौष्टिक असते ना ती नाचणी आहे, पण त्याला काय अजून त्याचं हे आलेलं नाही आहे. तर हा राजगिरा होता. आणि इकडे आहे सगळा भाजीपाला तिचा, शेपू, पालक, मिरची, वांगे, बरंच काही काही आहे. आणि फुलांची झाडं पण आहेत, फुलं पण छान आलेले आहेत. तर इथे पाणी द्यायला चालू आहे. लसूण आहे, लसूण आणि कांदे लावलेले आहेत. आणि इथे पहा, हे पेरूचं झाड आहे, पण एवढूसं झाड आहे तर त्याला सात आठ पेरू छान असे मोठे मोठे पेरू होते, पण ते पिकलेले नव्हते म्हणून आम्ही तोडले नाहीत. शेवगा पण लावलेला आहे आणि आता या शेवग्याला आणि पपईचं एक झाड आहे, तर त्या दोन्हीला आपल्याला पुढच्या वर्षी याचे फळं खायला भेटतील. आणि इकडे मस्त असं पाणी चालू आहे, खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे.
हे पहा मस्त वाटतंय, पण बघा पाणी हे किती छान वाटते. आणि इकडे आहे कपिला गाय. तर कपिला गायला हा मोत्या आहे, तर मोत्या चारतोय. म्हणजे आपलं धान्य आहे ना, त्या धान्यामध्ये जाऊ देत नाही. एवढंसं पिल्लू आहे पण खूप बदमाश आहे. मस्त दावे धरून त्या गाईला चारतोय, त्याला दुसऱ्याला चारण्याची गरज नाही, तर चारण्याचं काम मोत्या पा पकडतोय. आणि इकडे आहेत मस्त अशी आंबट आंबट बोरं. आंबट यासाठी बोलते की थोडेसे आंबटपणा आहे या बोराला, पण पाहू पाहिलं की अशी खाण्याची इच्छा होते. तर चला आपण बोरं पण जमा करूया. आता भरपूर काही जमा करायचे, संक्रांत पण आलेली आहे आणि संक्रांतीला हे आपल्याला लागतं. तर आता शेतात आलोय, शेतात हरभरा होता, तर हरभऱ्याची भाजी तर लागतेच. तुम्हाला माहीत असेल तर हरभऱ्याची भाजी खूप छान लागते हटवून खायला. तर आम्ही हरभऱ्याची भाजी पण खुडली आणि शेतातच थोडा वेळ वाळत घातली. तर हे पहा इथे अशी मस्त मस्त हिरवी पालेभाज्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.